नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट तयार होणारी चटपटीत अशी कच्च्या टोमॅटोची चटणी. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण बारीक फोडीमध्ये कट करून घेणार आहोत. तर इथं मी एका प्लेटमध्ये कच्चे टोमॅटो छान त्याची बिया काढून आहेत ना बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आवडीप्रमाणे इथे तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या तिखट असतात त्या हिरव्या मिरच्या मी इथे वापरलेल्या आहेत. आता चटणी करण्यासाठी इथे मी एका भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल छान हलकं गरम झालं की यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या सोबतच हिरवी मिरची आणि कच्चे टोमॅटो जे आपण बारीक चिरून घेतले होते ते टाकून देऊयात. आणि हे आता आपल्याला तेलावर आहे ना टोमॅटो छान असे परतून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम अतिशय स्लो करायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला टोमॅटो छान तेलावर परतून घ्यायचे आहेत. तर एखाद मिनिटासाठी आपल्याला टोमॅटो तेलावर छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून छान टेस्ट येते चटणीला. त्यानंतर ना आता याला आपण झाकण लावून टोमॅटो छान मऊ पडेपर्यंत शिजवून घेणार आहोत, मऊ होईपर्यंत. तर इथं प्रत्येक वेळेस 1-1 ते 2-2 मिनिटाला आपल्याला झाकण काढून आहे ना छान असं परतून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली करपू शकतं टोमॅटो. तर इथं टोमॅटोमध्ये आपल्याला वर एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर चटणी जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे जे काही टोमॅटो पाणी सोडेल त्यातच आपल्याला हे टोमॅटो जे आहेत ना शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असेल तर याच्यात थोडंसं मीठ देखील टाकू शकता, जेणेकरून आहे ना टोमॅटो छान पाणी सुटून आहे ना मऊ शिजले जातील. तर इथं टोमॅटोचं बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे, ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. टोमॅटो इथं छान मऊ शिजलेला आहे, पण थोडंसं पाणी आहे त्यामुळे ते आपण आटवून घेऊयात. तर झाकण न लावता आपण हे आटवून घेतलेलं आहे. बघू शकता टोमॅटोचं जे काही पाणी सुटलेलं होतं त्यातच शिजवून घेतलेलं आहे आणि पाणी पण आटवून घेतलेलं आहे. आता हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथे मी एका तव्यावर 2 चमचे तीळ छान भाजून घेणार आहे. तर या चटणीमध्ये आपण तीळ वापरणार आहोत. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, तीळ शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे इथे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाणे देखील वापरू शकता. तर इथं तीळ छान मी असे तडतडेपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत, मस्त करपायचे नाही आहेत, छान भाजून घ्यायचे आहेत हलके सोनेरी रंगावर. तर तीळ भाजून गार करायला ठेवूयात. तर तीळ छान झालेले आहेत आपले भाजून. आता आपण हे तीळ बाजूला ठेवूयात गार करण्यासाठी. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊयात. इथं मिक्सरचं जार घेतलेलं आहे, यामध्ये जो थंड झालेला टोमॅटो होता तो काढून घ्यायचा आहे सर्व.
आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि जे तीळ आपण छान भाजून घेतले होते तर ते तीळ देखील टाकूयात आणि छान असं पाणी न टाकता फिरवून घेऊयात. तर इथं पाण्याचा वापर करायचा नाही आहे कुठेच, नाहीतर चटणी जास्त दिवस टिकणार नाही. तर इथं आपली मस्त अशी चटपटीत कच्च्या टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे.